New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील सातपुते गल्लीतील श्रीराम मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी लंपास केली. बुधवारी पहाटे हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी आता मंदिरांना लक्ष्य केल्याने या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती शिवाजीनगर पोलिसांना देण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, सातपुते गल्लीत श्रीराम मंदिर आहे. या ठिकाणी मंदिर परिसरात पुजारी राहण्यास आहेत. चोरट्यांनी मंदिराच्या गेटवर चढून आत प्रवेश केला असावा. पुजारी यांच्या घराला बाहेरून कडी लावण्यात आली. मंदिराच्या दरवाजाची कडी कोयंडा उचकटून गाभाऱ्यात ठेवलेली दानपेटी चोरट्यांनी पळवून नेली. नुकताच मंदिरात मोठा कार्यक्रम झाला होता. त्यामुळे दानपेटीत मोठी रक्कम असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चोरीची माहिती श्रीराम जन्मोत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे यांनी शिवाजीनगर पोलिसांना दिली. आठवडाभरात मंदिरात चोरीचा हा दुसरा प्रकार आहे. भरवस्तीत झालेल्या चोरीच्या घटनेने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान भागातील नागरिकांनी पोलिसांना निवेदन दिले असून त्यामध्ये भागामध्ये भुरट्या चोऱ्यांसह चोरट्यांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने चोरट्यांना बंदोबस्त करावा, गस्त वाढवावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी म्हाळसाकांत कवडे, अनिल कांबळे, संजय जाधव, दत्तात्रय टेके, हरिभाऊ सातपुते, घनश्याम उरणे आदींसह नागरिक उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.